लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाई मंदिर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तब्बल १,४४५ कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. आमदार अमल mahadik यांनी केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हा निधी मिळालाय. यासंबंधीची घोषणा होताच आमदार अमल mahadik यांच्यासह भाजप कार्यकर्त्यांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाईचं दर्शन घेऊन भाविकांना साखरपेढे वाटत आनंद साजरा केला.
श्री महालक्ष्मी मंदिर विकास आराखड्यासाठी आमदार अमल mahadik यांनी सातत्यानं पाठपुरावा केला होता. या पार्श्वभूमीवर मंदिराच्या विकास आराखड्यासाठी १,४४५ कोटी रुपयांचा विकास आराखडा मंजूर होताच आमदार mahadik यांच्यासह भाजप कार्यकर्त्यांनी आनंद उत्सव साजरा केला. पहलगाममध्ये झालेल्या पाक पुरस्कृत भ्याड दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देत भारतीय सैन्यानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरला यश दिल्याबद्दल श्री अंबाबाईची साडी चोळी अर्पण करून पूजा करण्यात आली. यानंतर मंदिर परिसरातील भाविकांना साखर पेढे वाटून तीर्थक्षेत्र विकास आराखड्याबाबत माहिती देण्यात आली. श्री महालक्ष्मी मंदिर परिसराचं रूप या विकास आराखड्याद्वारे पालटणार असून काशी विश्वनाथ आणि उज्जैन इथल्या महाकाल मंदिर कॉरिडॉरच्या धर्तीवर Kolhapur च्या श्री महालक्ष्मी मंदिराचा विकास होईल असा विश्वास आमदार अमल mahadik यांनी व्यक्त केला. यावेळी भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष विजय जाधव, माजी नगरसेवक विजय सूर्यवंशी, विजयसिंह खाडे पाटील, राजसिंह शेळके, भाऊ कुंभार, सुधीर देसाई, अप्पा लाड, विशाल शिराळकर, विनय खोपडे, प्रीतम यादव, वैभव कुंभार, विजय अग्रवाल यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.